जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सध्या राज्यात दुबार मतदार यादीच्या घोळावर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. असं असताना मंत्री गुलाबराव पाटील यांनी एक तारखेला लक्ष्मी येणार असं वक्तव्य केलं आहे. या या वक्तव्यावर आमदार रोहित पवार यांनी सवाल उपस्थित केला आहे. आमदार रोहित पवार यांनी म्हटलं आहे की नगर विकास विभाग एवढा सक्षम असतानाही राज्यातील शहर का भकास होतात आणि मग नेमका विकास कोणाचा होतो? या प्रश्नाचं उत्तर मंत्री गुलाबराव पाटील यांनी दिलं. आपल्याकडे नगर विकास खातं आहे, त्यात माल आहे आणि एक तारखेला लक्ष्मी येणार. या त्यांच्या विधानाचा अर्थ निवडणूक आयोगाला खरंच कळत नाही का? आता माल ही यांचा आणि निवडणूक आयोगाचे मालकही हेच. मग निवडणुकीचं नाटक करून जनतेला वेड्यात काढण्यापेक्षा ज्याप्रमाणे सुरत गुवाहाटी ज्याप्रमाणे सुरत गुवाहाटी मार्गे खोक्याच्या माध्यमातून राज्याची सत्ता हिसकावली, तसं आता नगर विकास विभागातील माल वापरून नगर परिषदेची सत्ताही खिशात घालावी, असा टोला आमदार रोहित पवार यांनी लगावला. पत्रकार सह क्षितिजा प्रकाश नाईक, हेरले, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.